जय हरी माऊली. आज माझ्यासोबत माऊली आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जय हरी माऊली.
हा, जय हरी.
कुठून आलात? तुमचं नाव काय?
आम्ही आलो दत्तवरून. माझं नाव मारुती याला पाडगळे.
किती वर्ष झाली पायवारी करताय?
20 वर्ष होऊन गेले माऊली.
बरं, काय आता इथून पायवारी करत इथपर्यंत आलात या लोणी गावापर्यंत, काय अडचणी आल्या का तुम्हाला?
काय नाही, काय नाही अडचणी आल्या, कसल्याच अडचणी आल्या नाही.
मग गावाकडे कसं पाऊस पाणी कसं आहे आता?
आता चांगला आहे पाऊस पाणी, चौकडेच आहे, सगळीकडे साधन झाली पावसाची. हा, चौकडे पाऊस पडला, साधन झाले, आता आनंद झाला बाय सगळीकडे.
बरं, तुम्ही जे 20 वर्ष झालं पायवारी करताय, मग आता विठ्ठलाला काय साकडं घालणार आहात तुम्ही?
काय नाही, असंच बाबा, असंच माझी वारी घडवतो, एवढं साकडं काय त्याला मागायचं? तो आपल्याला त्याने चिकार दिलेला आहे आणि काय मागायचं त्याला?
पण विठ्ठलाकडे तुमचं असं मागणं असेल ना की त्याची भेट होऊ दे, काय असं काय साकडं असेल ना त्याच्याकडे?
भेट देतोच आपल्याला, आपली जर इच्छा असली तर तो आपल्याला जरूर भेट देतो. आपली भावना पाहिजे तशी, आपण त्याची भक्ती तशी केली पाहिजे, मग तो देतो भेट.
मग या माऊलींनी त्यांच्याबद्दलचा पायवारी गेले 20 वर्ष झालं पायवारी करतात, त्यांनी त्यांच्या प्रवासाबद्दल आपल्याला माहिती सांगितली. आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा Pune Prime News.